आज आलो तुम्ही रामदेव बाबाची पांढरी परतवाडा ते अंजनगाव रोड, अंजनगावच्या पुढे आलं की ते गाव नाही का पांढरीवर, बापा रे काय मागच्या वेळेस त्या गावले ते प्रवेशद्वारावर मॅटर झालं, ते मॅटर झालं आणि दुसरं मॅटर पाहायला आलं ना या ठिकाणी राजू दिला ना गळा पेटून बा निरा निरा कोळसाच होऊन बसली. एक नॅनो आहे, चालू कंडिशनची नॅनो होती, म्हटलं एकदम एक किक मारली गाडी चालू. हे एक नॅनो आहे, हे आता काही जर जुनी असेल थोडीशी. हे ज्युपिटर आहे, इले फक्त तीन चार महिने घेऊनच झाले ते, म्हणजे जवान होती अजून, चार महिन्याची गाडी. हे पुरा खकाना वाजला. आणि या बाजूनं एक हिरोची पॅशन प्रो नावाची गाडी होती. खरं सांगा काहीच नाही ठेवलं. रातच्या पोटात कोणातरी एका बाजिंद्या माणसानं दुश्मनदारी कशी काढली काय माहित. याचं पुरोच्या पुरो दिलं राजू पेटून हे सारं सामान. बरं आग एवढी खराब होती खतरनाक, म्हटलं तिकडं पाहण्याच्या मीटरले झावा लागल्या ना, पुरं मीटर त्या ठिकाणी की नाही पुरं असं निरा काय ढुम पडलं. म्हणजे हे ठरून केलेला हा पुरा तितंबा या दीपकराव पाटील म्हणजे पांढरीत मी आलो होतो त्या ठिकाणचा हा. हे गाडी पहा काहीच नाही राहिलं ना बा, डुल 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 हलते निरा टपर टपर वाजून आली. जे हिचे टायर पुरे जाईले, हे तर गाडीचं काहीच नाही राहिलं. याही गाडीचं काहीच नाही राहिलं, पण या गाडीच्या ना एक फोर व्हीलर या ठिकाणी पुरा पाना काय लोक राजो कायची दुश्मनदारी काच्या काढतील आणि काय सांगतात. एक तर कसं आहे, गाडी जर घ्यायचं मतलब हो तर माणसाला कसं आहे, काही फायनान्स इकून तिकून पैसे जोडजाड करून, एवढे सर्वसाधारण घरचे लोक आहेत, एवढे तर आपण करोडपती नाही की एकूण पैसे टाकले इकून फोर व्हीलर. पण हे दुश्मनदारी कशी काढली, या दुश्मनदारीची सध्या चर्चा पुऱ्या तालुक्यात झाली आहे. विशेष म्हणजे ह्या ज्या गाड्या जायल्या रातच्या टाइमले गाड्या जायल्यावर येईल बिचारायला माहित नाही, या खिडकीच्या तिकडच्या बाजून ते पोरगी झोपेल होती, बरं झालं त्या दिवशी तिनं पाणी येत जाय तर काय होतं तिथे ते पडदा लावून घेतला, नाही तर या झावीच्या ना तो अंदरचा पडदा पेटला असता या घराचा, आणि अंदर ते घरात हे जे बाहेर लावलेली आग आहे की नाही हे पुरीच्या पुरी अंदर पोहोचली असती. म्हणजे हा केलेला सारा ठरवून कार्यक्रम आहे. म्हणजे डबल एकदा पांढरीत आग लागून राहिली काय, तर त्याचा हा तितंबा तुम्हाला मी सध्या पांढरीत दाखवला. या गाडीचे मालक आहेत शुभम पाटील, ते तर नेमकं याच्यावर काय म्हणणं आहे ते आपण ऐकू. या गाडीचे जे मालक आहेत शुभम पाटील माझ्यासोबत, काय झालं नेमकं मॅटर राजू? वज्र दुश्मनदारी काळी काहीच नाही ठेवलं, गाड्या एकदम जे आहेत पुऱ्या पुऱ्या गाड्या जाळून टाकल्या आता.
अ, आमची दुश्मनी गावात कोणासोबत आहे नाही.
हम्म.
आम्ही तुम्ही दुश्मनी माणसांचं बिनविरोधक आम्ही सरपंच पदाला निवडून आलेलो आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कधी आम्ही कोणासोबत भांडणं तंटा कधी काही आमचं कधी झालं नाही आहे कोणासोबत. राहिला विषय, रात्री मी होतो अमरावतीला, दोन वाजताच्या सव्वा दोन वाजताच्या सुमाराची गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
अ, घरात सगळे लोक झोपलेले होते.
हम्म.
अ, काकू, काका, मुलगा काकाचा आणि मुलगी.
हम्म.
मुलगी इथंच झोपलेली होती.
हम्म.
त्या सुमारास असं झालं, सव्वा दोन वाजता काकू उठल्या तर त्यांना एकदम लोट दिसले तिकडून.
हम्म.
लोट असे दिसले की उज- इकडला उजेड तिकडल्या साईडने दिसला.
हम्म.
तर त्यांनी विचार केला की बा हे कसं काय एकदम होत आहे. तर हे तरी बरं झालं की यांनी इकडला दरवाजा नाही उघडला, त्या दरवाजातून मागून आले.
हम्म. हम्म.
मागून आले तर पाहतो तर पहिले ही गाडी जळत होती.
हम्म.
हे गाडी जळत असताना हे पण हिला पण हे लागली.
हम्म.
त्याने होत तर मग हे जेव्हा आले तर बाजू आजूबाजून लोक पाहत होते. माझे बाजूचे काका जे आहेत दीड वाजताच्या सुमारास घरी आले होते, तेव्हा काहीच नव्हतं.
हम्म. हम्म.
मग जसं त्यांनाही हे झालं की बा हे कसं काय चालू आहे, तर ते लगेच पाणी घेऊन आले.
हम्म.
ते काका काकू इकडून आले तेव्हा ते पाणी घेऊन आले. पाणी घेऊन आले, पाणी टाकता टाकता ह्या गाडीची हिला आस लागली. याच्यावरही पेट्रोल टाकलेलंच होतं म्हणून तिला आस लागली लगेच.
हम्म.
ते तरी चांगलं झालं की जास्त आस नाही लागली, नाही तर तिची पेट्रोलची टाकी होती, ते गाडी इकडून उडाली असती तर आमचा स्लॅब खाली पडला असता.
बरं मला एक सांग, ह्या गाड्या कोणाकोणाच्या आहेत घरातल्या, याचं नाव सांग थोडं.
ही गाडी आहे दीपकराव पाटील माझे काका.
हा. हा. हा.
ही गाडी आहे माझ्या बहिणीची, काकाची मुलगी प्राजक्ता पाटील.
हम्म.
आणि ही पण गाडी जी आहे काकाचीच गाडी आहे दीपकराव पाटीलची.
हम्म. बरं, हे एकूण किती रुपयाचं नुकसान झालं असं म्हणजे प्रथम दर्शन वाटून आलं?
ही गाडी हे आहे आमचं तीन लाख पाच हजाराचं नुकसान आहे.
हम्म.
ही गाडी आहे आमची एक लाख रुपयाची सध्याच्या व्हॅल्युएशननी.
हम्म. हम्म.
ही गाडी आम्ही आताच घेतली तीन लाख एक लाख तीन हजाराची.
हम्म.
आणि ह्या गाडीचं नुकसान आहे साठ हजाराचं.
असं नुकसान तीन लाखाच्या वर आहे.
तीन लाख पाच हजाराचं आमचं नुकसान आहे.
तर मी आज आलतो पांढरीत, सध्या पोलीसवाले या ठिकाणी येऊन गेले. पहा राजू, काय दुश्मनदारी काढली, काय लोक भांडणं करायची आणि तोंडावर करणार. आजच्या टेबलीत पेट्रोल टिकून टाकून जर तुम्ही वाहन पेटसाल ते दुश्मन कोणते? साऱ्या प्रकरणाचे आता सीसीटीव्ही वगैरे फुटेज पोलीसवाले पाहतील, शोध लावतील, पण अशी दुश्मनदारी काढली राजू, तिन्ही या तिन्ही गाळा दिल्या आणि पेटून. हे घटना आहे म्हटलं पांढरीतली. पांढरी कोणती आपली? रामदेव बाबाची.